अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येक पालकांची इच्छा असते की माझा मुलगा शिकून खूप मोठा व्हावा, चांगला वकील व्हावा, चांगला मोठा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, असं बघा प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. पण प्रत्येक बघा काही जणांच्या पालकांच्या आपण तोंडून ऐकतो की आमचा मुलगा खूप अभ्यासामध्ये वीक आहे, अभ्यास केला तरी त्याच्या लक्षात राहत नाही किंवा त्याची स्मरणशक्ती अगदी म्हणजे चांगली नाही आहे किंवा त्याची बुद्धी तल्लख नाही आहे, असे बघा आपण ऐकत असतो. अभ्यास करत तर करतच नाही पण हट्टीपणा खूप करतो, चिडचिडेपणा खूप आमचा मुलगा किंवा मुलगी करते. तर बघा, मुलं पहिल्यांदा हट्टीपणा का करतात? बघा, हट्टीपणा मुलं करण्यामागे आपणच कुठेतरी जबाबदार असतो असं मी म्हणेन. बघा, मी असं का म्हणते, बघा मी एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. बघा, एक मुलगा आहे आणि त्या मुलग्यानं ऑलरेडी दोन चॉकलेटं खाल्लेली आहेत. ही रिअल क परिस्थिती आहे जी प्रत्येकाच्या घरात घडतच असेल. बघा, त्या मुलग्याने ऑलरेडी दोन चॉकलेट खाल्लेली आहेत आणि तिसऱ्या चॉकलेटसाठी तो हट्ट करत आहे आणि खूप लोळत आहे, रडत आहे. आणि त्यानंतर बघा मग घरातलं कोणतरी आपण म्हणत असतो की दोन खाल्लं आहे ना, आता मग तिसरं कशाला, उद्या खायचं, असं आपलं चाललेलं असतं, आपण त्याला सांगत असतो. मग अचानक कोणतरी येतं बघा, त्याला पाठीशी घालणारं, त्या मुलाला पाठीशी घालणारं अचानक म्हणजे घरातलंच एक सदस्य येतं आणि म्हणतं, द्या त्याला काय होतं आहे, तिसरं चॉकलेट खाऊ दे त्याला, काय होतं आहे, एकटंच आहे, आमचं लाडाचं आहे, त्याला रडवू नका, त्रास देऊ नका. मग आपणही काय करू शकत नाही, मग आपण त्याला ते चॉकलेट देतो आणि मग तो तो खुश होतो, तो मुलगा खुश होतो, ती मुलगी खुश होते. बघा, पण त्या हा आपण हट्ट त्याचा पुरवतो, पण याचा पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होतो. बघा, आपल्याला माहीत होतं की ते तिसरं चॉकलेट किंवा ते चॉकलेट त्याच्यासाठी चांगलं नाही आहे किंवा तो हट्ट त्याचा चांगला नाही आहे, तरी देखील आपण त्याचा तो हट्ट पुरवतो. बघा, तो हट्ट पुरवल्यानंतर त्या मुलाला अंदाज येऊन जातो की आपण रडल्यानंतर, आपण लोळल्यानंतर किंवा आपण हट्ट केल्यानंतर आपल्या घरातले नाही म्हणत नाहीत, कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नाहीत, आपल्याला आपली प्रत्येक हट्ट पुरवतात, आपली प्रत्येक इच्छा पुरवतात. हे त्या मुलग्याच्या किंवा मुलगीच्या डोक्यात फिट होऊन जातं. मग तो प्रत्येक हट्ट करताना असाच त्रास देतो, हट्ट करतो, लोळतो, रडतो आणि असंच वारंवार वारंवार आपण त्याचे हट्ट पुरवत जातो आणि त्याचा हट्टीपणा वाढत जातो आणि त्याला त्याचा त्रास आपल्याला पुढे जाऊन आपल्यालाच निस्तरावा लागतो. म्हणून बघा म्हणते, हट्टीपणा मुलं करण्यामागे सुद्धा आपण थोडंसं कुठंतरी जबाबदार असतो. पूर्णपणे जबाबदार तर असं नाही म्हणणार मी, पण त्याच वेळी जर आपण तो हट्ट त्याचा पुरवला नसता, बघ रडू दे ना, थोडा उशीर रडलं तर काही नाही बिघडत. बघा, लहान मुलंही निरागस असतात, एखादी गोष्ट ना थोड्या वेळापर्यंतच त्यांच्या लक्षात असते, मग ते विसरून जातात. तर हे हट्टीपणा करण्यामागचं जे की आपण कुठेतरी जबाबदार असतो. बघा, हा हट्टीपणा, चिडचिडेपणा कमी व्हावा किंवा मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, तल्लख बुद्धी व्हावी, स्मरणशक्ती चांगली व्हावी यासाठी आईने दररोज काय सेवा करायची बघा मी तुम्हाला सांगते. जी जी मुल मुलगा मुलगी आहे तिच्या आईने दररोज अथर्वशीर्ष घरात हे म्हणलंच पाहिजे. बघा अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र तुम्ही म्हणायचं. ज्यावेळी तुम्ही म्हणत असता त्यावेळी संध्याकाळी तुम आता कधी म्हणायचं बघा, ज्यावेळी संध्याकाळी आपण दिवा वगैरे लावतो त्यावेळी तुमच्या मुलाला घेऊन यायचं आणि तुमच्या शेजारी त्याला बसवायचं आणि तुम्हीच त्याला जर ते अथर्वशीर्ष गणपती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही म्हणायचं आहे, पण आणि त्याला जर येत असेल तर तुम्ही त्यांच्याकडून त्याच्याकडून म्हणवून घ्यायचं. बघा थोड्या वेळ थोडे दिवस ते नानू करतील, पण एकदा त्यांना गोडी लागली की ते आपोआप येऊन बसतील. जर त्यांना येत नसेल तर तुम्ही ते अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र मोठ्याने म्हणायचं आहे, जेणेकरून ते त्या त्या मुलाच्या मुलीच्या कानावर पडेल. बघा ही सेवा तुम्ही दररोज करा, नक्की तुमची मुलं हट्टीपणा चिडचिडेपणा त्यांचा कमी होईल, अभ्यासात त्यांची प्रगती होईल, गणपती बाप्पांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहील. तर ही झाली पहिली सेवा जी आपल्याला सगळ्यांना करायची आहे, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल विकासासाठी करायची आहे आणि दररोज करायची आहे. बघा त्यानंतर आता आपल्या मुलात मुलगा आर म्हणजे अभ्यासात खूपच वीक आहे, खूपच कमी मार्क्स त्याला मिळतात असं आपण प्रत्येक ठिकाणी ऐकत असतो. तर त्यासाठी मी दोन उपाय सांग. पहिली सेवा आहे ती तर आपण सगळे करणारच करतच असतो, पण ह्या दोन सेवा आहेत त्या खूप अतिशय प्रभावशाली आहेत. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांची अभ्यासात वृद्धी व्हावी, वाढ व्हावी, चांगले मार्क्स मिळावे यासाठी हे केलंच पाहिजे. बघा ही सेवा करताना दर महिन्याला बघा पंचमी येते, त्या पंचमीला सरस्वती मातेची आपण पूजा करतो. बघा जिथे सरस्वती माता आहे तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न असते. आणि बघा सरस्वती त्या पंचमीला दर महिन्याला एक पंचमी येते, मग त्या पंचमीला दर महिन्याला येणाऱ्या पंचमीला आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. बघा आता म्हणजे आता ज्या महिन्यात येणाऱ्या पंचमीला तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. बघा दर्भाची काडी जी असते, आता दर्भाची काडी जर दर्भाची काडी तुमच्याकडे नसेल तर सोन्याची काडी घ्या. म्हणजे सोन्याची <clears throat> काडी म्हणजे काय बघा, आता हे गळ्यातलं मंगळसूत्र सोन्याचं आहे, कानातलं सोन्याचं आहे. सोन्याच्या कोणत्याही वस्तूने तुम्ही तुमच्या मुला सो ती सोन्याची वस्तू मधात बुडवायची आहे आणि ती त्या सोन्याच्या वस्तूने तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या जिभेवर ऐम लिहायचा आहे. बघा ऐम हा माता लक्ष्मीचा सॉरी माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. बघा मी परत एकदा सांगते, दर महिन्याच्या पंचमीला दर्भाच्या काडीने किंवा दर्भाची नसेल तर सोन्याच्या काडीने किंवा सोन्याच्या वस्तूने ती सोन्याची वस्तू मधात बुडवून त्याने तुम्हाला तुमच्या मुलाच्या जिभेवर ऐन काढायचा आहे पंचमीच्या दिवशी. आणि माता लक्ष्मी सॉरी माता लक्ष्मीने माता सरस्वतीला तो चुकून तोंडात आलं, माता सरस्वतीला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, माझा मुलगा चांगला अभ्यास करू दे, त्याची बुद्धी तीक्ष्ण होऊ दे, तल्लख होऊ दे, स्मरणशक्ती चांगली होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला माता सरस्वतीला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला दर पंचमीला करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघा तुमच्या मुलामध्ये खरंच फरक पडेल, तुमची मुलं अभ्यासात प्रगती करायला लागतील किंवा अभ्यासात चांगली होतील. हा झाला दुसरा उपाय. आता तिसरा उपाय कोणता बघा, जो अतिशय प्रभावशाली आहे. तुमची मुलं जर हट्टीपणा खरंच करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, अभ्यास करत नसतील तर हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघा आपल्याला काय करायचं आहे, एक पपईचं बी घ्यायचं आहे, बीज बीज असतं ना पपईचं, एक पपईचं बीज घ्यायचं आहे आपल्या हातावर, उजव्या हातावर. त्यानंतर आपल्याला जी आपल्या देवघरात आपण अगरबत्ती लावतो त्या अगरबत्तीची जी रक रक्षा पडलेली असते ती रक्षा चिमूटभर घ्यायची आहे. आणि एकशे आठ वेळा बघा पपईचं बीज एक घ्यायचा, एक घ्या, दोन घ्या, एक मिळालं तर एक घ्या. आणि त्यानंतर अगरबत्ती जी आपण लावलेली असते देवघरात त्याची रक्षा चिमूटभर रक्षा आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. पपईचं बीज आणि थोडीशी रक्षा आपल्या उजव्या हातावर घ्यायची आहे आणि अशी त्याची मूठ करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे जो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता बघा, ओम श्रीम चैतन्य गोरक्ष गोरक्षयः नमः, ओम श्रीम चैतन्य गोरक्षयः नमः. हा बीज हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा मी परत एकदा सांगते, एक पपईचं बीज घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्या देवघरातली अगरबत्तीची जी रक्षा असते ती रक्षा चिमूटभर घ्यायची आणि ते दोन्ही आपल्या उजव्या हातावर घेऊन एक मंत्र म्हणायचा. तो मंत्र कोणता बघा, ओम श्रीम चैतन्य गोरक्षयः नमः. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि आता एकशे आठ वेळा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला एक ताईत घ्यायचा आहे. बघा कोणत्याही देवाच्या सामानाच्या दुकानात वगैरे ताईत मिळतं, त्या ताईतमध्ये हे बीज आणि ही रक्षा बांधायची किंवा पॅक करायची आणि ते ताईत त्यामध्ये ठेवून ते ताईत ताईत असताना ते पॅक करायचं. आणि त्यानंतर बघा एक केशरी कलरचा रेशीम धागा मिळतो, काळा धागा आपल्याला घ्यायचा नाही किंवा दुसऱ्या कोणत्या कलरचा काळा धागा कलरचा धागा घ्यायचा नाही. रेशीम कलरचा जो लाल कलरचा किंवा केशरी कलरचा असतो बघा तोच धागा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्या दोऱ्यामध्ये त्या धाग्यामध्ये ते ताईत अडकवून ते ताईत त्यात अडकवायचं आहे आणि ते तुमच्या मुलाच्या मुलीच्या गळ्यात बांधायचं आहे.
तर ही झाला हा झाला दुसरा उपाय. बघा, हे ही सेवा अतिशय प्रभावशाली हा आहे, हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. ते ताईत तुमच्या मुलाच्या गळ्यात तुम्ही वर्षभर ठेवू शकता, वर्षाने काढू शकता, परत ही सेवा करू शकता आणि परत घालू शकता. बघा, ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. जर तुमचे मुलं खरंच हट्टीपणा खूप ऐकत नसतील, चिडचिडेपणा करत असतील तर हा ही हा उपाय नक्की तुम्ही करून बघा. हा झाला दुसरा तिसरा उपाय. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, दररोज न चुकता मी सुद्धा हा उपाय दररोज करते. बघा, एक ग्लास, खरंच सांगते मी दररोज संध्याकाळी करते. एक ग्लास तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अर्धा ग्लास घ्या किंवा एक कप छोटासा असतो ना तो कप पाणी एक घ्या, सॉरी एक ग्लास पाणी घ्या. त्यानंतर तुम्हाला देवापुढे बसायचं आहे आणि त्याच्यावर हात ठेवायचा आणि म्हणायचं आहे की आजपासून माझा मुलगा खूप चांगला वागणार आहे, खूप शांत होणार आहे, किंवा आजपासून माझा मुलगा गुड बॉय होणार आहे, किंवा तो हट्टीपणा अजिबात करणार नाही, माझा मुलगा अगदी सुसंस्कारित होणार आहे. त्यानंतर किंवा माझी मुलगी गुड गर्ल होणार आहे, गुड गुड गर्लगत वागणार आहे, अजिबात चिडचिडेपणा हट्टीपणा माझी मुलगी करणार नाही असं आपण म्हणायचं आहे. बघा, पाणी घेऊनच का म्हणायचं की पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप असते, म्हणजे पण ते ते सुद्धा आपण चांगल्या कामासाठीच करायचं आहे. म्हणून आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बोलायचं आहे आणि ते पाणी ते मुलाला, तुमच्या मुलीला प्यायला द्यायचं आहे. <clears throat> तर ही झाली चौथी गोष्ट. ही गोष्ट तुम्ही नक्की करा, दररोज केली तरी चालेल आणि अर्थात दररोज करा, तुमची मुलं मुली नक्की सुधारतील, हट्टीपणा कमी करतील. तर बघा, अगदी अतिशय छोटीशी माहिती होती, छोटेसे उपाय होते जे आपल्याला आपल्या मुलाबाळांसाठी करायचे आहेत. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.